आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही.
ऐतिहासिक माणगावमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भारतरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 70व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बौद्ध समाज माणगावमधील बौद्ध अनुयायाकडून महात्मा फुले सभागृहामध्ये अभिवादन करण्यात आले. यावेळी बौद्ध समाज माणगावचे अध्यक्ष शशिकांत कांबळे व सरपंच राजू मगदुम यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. आयुष्यमान किसन गवळी व समाजातील उपस्थित बौद्ध अनुयायांनी सामुदायिकरित्या धम्मपालन गाथा, बुद्धपूजा, त्रिशरण पंचशील पठण करून अभिवादन केले. यावेळी बौद्ध समाजातील सर्व उपासक उपासिका यांनी मेणबत्ती प्रज्वलन करून व बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. उपस्थित उपसरपंच उमेश जोग, ग्रामपंच सदस्य अख्तर भालदार, प्रकाश पाटील, संध्याराणी जाधव, अभिजित घोरपडे, नितीन कांबळे, अविनाश माने, नंदकुमार शिंगे, AP Magdum, हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सौ ज्योती ढवळे, बाबासो सनदी, रतन कांबळे सर, अतिश कांबळे व बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. SM Marathi news प्रतिनिधी योगेश सन्नदी.
धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा चरे सुचरितं चारी सुखं सेति तथा धम्मधरो यावता उपासति यो च पंपि सुख्वाणं धम्मं कायेन पस्सति सवे धम्मधरो होति. नत्थि मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अयं संघो मे शरणं वरं Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Namo buddhāya, namo dhammāya, saṅghāya.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने एकत्रित जमलेलो आहोत. तरी प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने विनम्र असं अभिवादन. आणि आज आपण निर्वाण दिनाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घराघरापर्यंत कसे पोचतील यासाठी प्रयत्न करण्याचं आव्हान स्वीकारलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजेच जी गोष्ट सांगणं अत्यंत गरजेचं आहे, आज आपल्याला सोशल मीडियावरती जो बाबासाहेब आंबेडकरांचा अंत्ययात्रेचा व्हिडिओ जो दिसतोय, तो व्हिडिओ करण्यामागे ज्यांचं कष्ट आहे ते म्हणजेच नामदेव व्हटकर. नामदेव व्हटकर यांनी तो व्हिडिओ कैद करण्यासाठी अनेक कष्ट घेतलेले आहेत. तो जो व्हिडिओ आहे, ती अंत्ययात्रा एवढी मोठी असून देखील त्या अंत्ययात्रेकडे कुणाचंही लक्ष नव्हतं, पण नामदेव व्हटकरांनी स्वतःचा स्टुडिओ, घर आणि शेत गहाण ठेवून तो व्हिडिओ निर्माण करण्याचं कष्ट घेतलं. त्याबद्दल त्यांचंही स्मरण होणं आज गरजेचं आहे. पुन्हा एकदा सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने विनम्र असं अभिवादन.
आज 6 डिसेंबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही बौद्ध समाजाच्या वतीनं आम्ही त्यांना आदरांजली व्यक्त करतो. आज भारत देशामध्ये जे काही गोंधळ चालू आहे त्याला तारणार एकमेव त्यांचा महान ग्रंथ म्हणजे संविधान. संविधानावर आपण पाऊल ठेवून आपल्या या देशाची प्रगती करूया, तरच बाबासाहेबांना आपण आदरांजली वाहू अशी व्यक्त करून मी थांबतो.
साहेबांनी जो संदेश दिलेला आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांनी प्रत्येक वेळी प्रत्येक घटकापर्यंत जाऊन की बाबा आपल्या मुलांना तुम्ही शिकवा, मुलं शिकून मोठी व्हायला पाहिजेत. आता सध्या काय व्हायला लागले, आपली मुलं शाळा शिकायला जातात पण त्या वेगळ्या मार्गावर लागत आहेत. तरी मी ह्या अभिवादन दिनानिमित्त एवढंच सांगतो की मुलांना तुम्ही अगदी मनापासून त्यांना जपा, इतर गोष्टी मोबाईल किंवा या व्यसनापासून टाळा. इतर आता समाज बरेच काहीतरी चालू आहे, ते सगळं बंद करून मुलांना शिक्षण द्या, हेच मी या ठिकाणी नमूद करतो आणि अभिवादन देतो बाबासाहेबांना.
मी मान्य सौ ढवळे JM madam, मुख्याध्यापिका, AP Magdum high school Mangaon, संपूर्ण विद्यालयातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत आहे.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.